तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल आगारातील चालक रफिक तडवी व वाहक नबाब तडवी हे चोपडा मुक्कामाची नियोजित फेरी यावल ते पाल दरम्यान प्रवास करत असताना गाडीतील प्रवासी सरफराज तडवी, तालुका अमळनेर याने यांचे पैशाचे व A T M card, debit card भरलेले पाकिट हे एसटीतच पडले होते. ते पाकिट वाहक नबाब तडवी यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ते पाकिट चेक केले असता त्याच्यातच काही रोख रक्कम व A T M A T M card असे त्यांच्या निदर्शनास आले. पाकिटात असलेल्या आधार कार्डवरील मोबाईल नंबरवर त्यांनी संपर्क साधून सरफराज तडवी यांना फोन करून त्यांचे पाकिट त्यांच्या स्वाधीन केले. यावल आगारातील चालक आणि वाहक यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी त्यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
ठेवलं आणि संबंधित व्यक्तीला कॉन्टॅक्ट करून आणि तर ते पाकिट त्या ठिकाणी दिलं.
आणि फोटो बी काढून घेतो त्यांना देताना.
मग त्यांनी घरी गेल्यानंतर एक तीस रुपयाचं रजिस्टर केलं पत्र आपल्या आगार व्यवस्थापकांच्या नावाने की तुमच्या कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे माझं पाकिट परत केलं, त्याच्यामध्ये एवढे एवढे पैसे होते आणि ए टी एम कार्ड होते व डॉक्युमेंट होते, आधार कार्ड होतं, बरोबर आहे की नाही? तर त्यांना वेळेवर मिळाल्यामुळे त्यांनी आभार व्यक्त केले आणि त्यांचं दोघांचं एक प्रामाणिकपणा पाहून त्यांनी दोघांना पाच पाचशे रुपये बक्षीस त्यांच्यातर्फे पाठवलेलं आहे आणि ते बक्षीस आपण त्यांना या ठिकाणी देत आहोत. हा, तर त्यांनी पुढे या तसं तसं स्टॅपलर मारून आम्ही तसं तसं केलेलं आहे. हम्म?
आनंद काढून अभिनंदन भाऊ, अभिनंदन दादा.
काढून अभिनंदन. पेपरले बातमी.
म्हणजे मग.
हा, घ्या ना.
पाटील.
नाही, आप-
नाही त्याच्या.